नवनिर्माण सेनेने आज निवेदन दिलं आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
मागणी अशी होती की महाराष्ट्रभर आमच्या पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे हिंदी मराठीचा वाद चालू आहे, तर त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर एम एस सी बीच्या कार्यालयामध्ये महावितरणाकडून जे ग्राहकांना एस एम एस दिले जातात, मेसेज दिले जातात, ते पूर्णपणे इंग्लिशमध्ये असतात. ते बहुतांश लोकांना ते संदेश वाचता येत नाहीत. त्याच्यामुळं वीज बिल कनेक्शन कटचा प्रयोग असेल त्यांचा. दुसरा विषय की त्यांचा <clears throat> light bill भरण्याची मुदत संपल्याचा जो मेसेज येतो, जे काही त्यांना हे येते मेसेज येतो, ते सगळे इंग्लिशमध्ये येतात, ते प्रत्येकाला वाचता येत नाहीत. त्याच्यामुळे ग्राहक आणि वीज बिल भरणा केंद्र इथे वाद होतो. ते वाद होऊ नये आणि महाराष्ट्रात मराठीची सक्ती आहे, तर ज्या जी आर प्रमाणे मराठीची सक्ती आहे तो जी आर लागू करावा आणि सगळ्यांनी त्या मराठीचं अवलोकन करावं आणि प्रत्येक ग्राहकाला मराठीत संदेश जावा, ही आमची आज मागणी होती.
संपूर्ण महाराष्ट्रात महावितरण कंपनीकडनं जे वीज बिलाचे मेसेज येत होते लोकांच्या मोबाईलवर, ते इंग्रजीतून येत होते आणि संपूर्ण महाराष्ट्रात सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या आदेशाने मराठीचा जो आपण आता जो विषय चाललेला आहे त्या विषयाअंतर्गत महावितरण कंपनीला आज आपण निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आपण असं म्हटलं आहे की जे इंग्रजीमधून मेसेज येत आहे लोकांना ते मराठीतून यायला पाहिजे आणि याची तात्काळ दखल महावितरणाने घ्यावी. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. मुंबईला प्रतापगड त्यांचं महत्त्वाचं मेन कार्यालय आहे, त्या कार्यालयातून हे सगळ्या बाबींच्या त्रुटी दूर करून लवकरात लवकर आठ दिवसाच्या आत मेसेज मराठीत येतील. जर ते अन्वये कारवाई नाही झाली तर मनसे आपल्या पद्धतीने आंदोलन करेल.
ललित भाऊ, काय सांगणार तुम्ही?
महावितरण एम एस सी बी महाराष्ट्रामध्ये घरोघरी वीज पुरवते आणि मराठीचा सन्मान ठेवत नाही. सर्व बिल इंग्लिशमध्ये येतात, एस एम एस इंग्लिशमध्ये येतात. आमच्या महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम प्राधान्य हे मराठीलाच द्यायला पाहिजे. म्हणून आम्ही महावितरणामध्ये jalgaonला निवेदन दिलेलं आहे मनसेच्या पूर्ण टीममार्फत की येणाऱ्या वेळेमध्ये मराठीचा वापर करा. आपण कधी आपल्या मराठीचा सन्मान करणार नाही तर मग कोण करणार? या रीतीने आम्ही सर्व आमच्या जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये आमच्या पूर्ण टीमच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे आणि विनंती केलेली आहे की आम्हाला मोठं आंदोलन करण्यासाठी मजबूर करू नका. सर्वप्रथम मराठी. नमस्कार.